नमस्कार, LokBharari Yash Meher हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार सोमवार तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव वारुळवाडी, आता नवीन जागेत आपलं हे भा भाजीपाला मार्केट स्थलांतरित झालं आहे. मारुती सुझुकीचं शोरूम च्या शेजारी हे नवीन झालं आहे. तर तिथं आज आपण जो लाईव्ह घेणार आहेत त्याचं लाईव्ह तुम्हाला दाखवणार आहोत. तर काय लिलाव होणार आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवर आपण धना, मेथी, शेपू, त्याच्यात कांदा पात, त्याच्यानंतर चवळी, क करडई, त्या अशा ज्या भाज्या येतात या भाज्यांचे लिलाव होत असतात. तर मित्रांनो, याचे लिलाव आपण लाईव्ह आपण या चॅनलवर दाखवत असतो. आपल्या चॅनलचं नाव आहे LokBharari Yash Meher. म्हणून सर्व या चॅनलला सर्वजणांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करते करते वेळेस शेजारी जे बेल घंटेचं बटन आहे ते प्रेस करायला विसरू नका, कारण ते केल्याने आपले हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतात. तसेच मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असतील, कमेंट असतील तर आपण आपल्या व्हिडिओच्या खालच्या बाजूस एक पिवळ्या पट्टीमध्ये एक नंबर आपण दिलेला आहे, मोबाईल नंबर. त्या नंबरवर आपण व्हॉट्सॲप करू शकता किंवा आपण कॉल पण करू शकता. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे आणि आपले ह्या चॅनलचे सबस्क्रायबर हे वीस हजार आपलं टार्गेट आहे, ते लवकरात लवकर आपल्याला कंप्लीट करायचं आहे. म्हणून सर्वांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत आपले हे व्हिडिओ पोहोचवा. ते व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, ग्रुपच्या माध्यमातून तुम्ही शेअर करू शकता आणि त्याला लाईक मिळून जास्त सबस्क्राईब प्राप्त करू शकता, जेणेकरून आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत. तर शेतकरी मित्रांनो, आता थोड्याच वेळात लाईव्ह लिलाव चालू होतील, लिलाव पाहायला जाऊया.
सतरा एकावन्न सागर गुंजाळ तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे तीन हजार एक अकरा अकरा एकतीसशे अकरा अकरा एकतीस अकरा एकतीस अकरा एकतीस अकरा बत्तीसशे बत्तीस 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 बत्तीस
बत्तीस बत्तीस धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
इकडं वीस चला पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे तीन हजार एक एकतीसशे एकावन्न बत्तीसशे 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 बत्तीसशे
अकरा मान बत्तीसशे
बत्तीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोक जाजी धना आहे.
एकोणतीसशे एकोणतीसशे अकरा अकरा एकोणतीस अकरा वीस एकोणतीस अकरा तीन हजार एक तीन हजार एक अकरा एकावन्न साठ एकतीसशे एकतीस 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 एकतीस
एकतीस एकतीस धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोक जाजी धना आहे.
पंचवीसशे सव्वीसशे तीन हजार एक एकतीसशे बत्तीसशे पस्तीसशे अकरा छत्तीसशे सदोतीसशे अकरा चार हजार एक अकरा एक्केचाळीसशे बेचाळीसशे त्रेचाळीसशे चव्वेचाळीसशे पंचेचाळीसशे सेहेचाळीसशे सेहेचाळीस सत्तेचाळीसशे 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 सत्तेचाळीस
सत्तेचाळीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोक गावठी धना आहे.
तीन हजार एक बत्तीसशे तेहतीसशे पस्तीसशे पस्तीस छत्तीसशे अकरा सदोतीसशे अकरा अडतीसशे अकरा अकरा अडतीस अकरा एकोणचाळीस एक अकरा हजार एक अकरा एक्केचाळीस एक एक्केचाळीस एक अकरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ बेचाळीस एक बेचाळीस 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 बेचाळीस
छत्तीस चार हजार.
बेचाळीस बेचाळीस धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
एक अकरा अकरा एकावन्न साठ बेचाळीस एक अकरा बेचाळीस अकरा बेचाळीस एकावन्न बेचाळीस एकावन्न
बेचाळीस एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
तेवीस एक पंचवीस एक पंचवीस एक सव्वीस एक सव्वीस एक अकरा एकावन्न साठ सत्तर सत्तर सत्तावीस एक अकरा अठ्ठावीस एक अकरा एकावन्न एकोणतीस एक एकोणतीस एक अकरा एकावन्न साठ तीन हजार एक अकरा एकावन्न एकावन्न साठ एकतीस एक अकरा एकावन्न साठ बत्तीस एक अकरा तेहतीस एक तेहतीस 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 चौतीस एक पस्तीस एक पस्तीस एक एकावन्न पस्तीस एकावन्न. चला दोन हजार एक तेहतीस तेहतीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी चौतीस एक अकरा पंचवीस एकावन्न साठ साठ सत्तर पस्तीस एक पस्तीस एक
पस्तीसशे एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. पस्तीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोक धना आहे.
अकरा एकावन्न एक्केचाळीस एक पंचेचाळीस एक सेहेचाळीस एक सत्तेचाळीस एक अठ्ठेचाळीस एक चार नऊ एक चार नऊ एक चार नऊ एक
चार नऊशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपये. अशोक धना आहे.
एक सेहेचाळीस एक सत्तेचाळीस एक सत्तेचाळीस एक सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एक अकरा अकरा चार नऊ एक चार नऊ एक. चला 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 हजार एक अकरा एकवीस एक एकवीस एक अकरा बावीस एक बावीस एक तेवीस एक चोवीस एक चोवीस एक एकावन्न पंचवीस एक पंचवीस एक एक सव्वीस एक सव्वीस एक
चार नऊशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे. सव्वीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
अठ्ठावीस एक अकरा एकोणतीस एक तीन हजार एक अकरा एकतीस एक अकरा बत्तीस एक अकरा तेहतीस एक अकरा चौतीस एक चौतीस पस्तीस एक पस्तीस एक पस्तीस एक.
पस्तीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
चला तेराशे एक अठराशे एक अठरा एकोणीसशे एक दोन हजार एक दोन हजार एक एकावन्न एकवीसशे एक अकरा बावीसशे एक अकरा तेवीसशे एक अकरा चोवीसशे एक चोवीस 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 चोवीस
चौदाशे अठराशे एकोणीसशे
चोवीस चोवीस धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
तीन हजार एक एकतीसशे एक बत्तीसशे एक तेहतीसशे एक पस्तीसशे एक, छत्तीसशे एक, सदतीसशे एक, अकरा एकावन्न सदतीस एकावन्न अडतीसशे एक, अकरा पंचवीस एकावन्न अडतीस एकावन्न साठ सत्तर अडतीस सत्तर
एकतीसशे तेहतीसशे
अडतीस सत्तर धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी अशोकदाई धना आहे.
ऐंशी नव्वद नव्वद एकोणचाळीस एक एकोणचाळीस एक अकरा पंचवीस पंचवीस एकोणचाळीस पंचवीस एकावन्न साठ साठ एकोणचाळीस साठ एकोणचाळीस साठ
एकोणचाळीस साठ धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी अशोकदाई धना आहे.
चार हजार एक अकरा एकावन्न साठ एक्केचाळीस एक एक्केचाळीस एक एक्केचाळीस एक एक्केचाळीस एक. चला चला
एक्केचाळीसशे एक रुपया धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी अशोकदाई धना आहे.
एक तीन हजार एक
तीन हजार
एकतीसशे
एकतीसशे एक बत्तीसशे एक
बत्तीसशे
तेहतीस
पस्तीसशे एक छत्तीसशे एक सदतीसशे एक अडतीसशे एक चार हजार एक एक्केचाळीसशे एक अकरा बेचाळीसशे एक बेचाळीसशे एक बेचाळीस एकावन्न त्रेचाळीसशे एक अकरा त्रेचाळीस अकरा त्रेचाळीस अकरा.
छत्तीसशे सदतीसशे अडतीसशे एक्केचाळीसशे बेचाळीसशे एक्कावन्न अकरा
त्रेचाळीस अकरा धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी अशोकदाई धना आहे.
चला त्रेचाळीस अकरा चार हजार एक चार हजार एक अकरा एक्केचाळीसशे एक बेचाळीसशे एक बेचाळीस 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 बेचाळीस
चार हजार टाका. बेचाळीसशे
बेचाळीस बेचाळीस धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी अशोकदाई धना आहे.
एक एक हजार एक पंधराशे एक एक अकरा सोळाशे एक अकरा सोळा अकरा सोळा अकरा सतराशे एक सतराशे एक अकरा सतरा अकरा गंगाळे
सतरा अकरा शेपूचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
पंचेचाळीस एक पंचेचाळीस एक पंचेचाळीस एकावन्न सेहेचाळीस एक अकरा एकावन्न साठ सत्तेचाळीस एक अकरा एकावन्न साठ सत्तर अठ्ठेचाळीस एक अठ्ठेचाळीस एक अठ्ठेचाळीस एक अठ्ठेचाळीस एक
अठ्ठेचाळीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी अशोकदाई धना आहे.
एक तेवीस एक पंचवीस एक सव्वीस एक अठ्ठावीस एक अठ्ठावीस एक अठ्ठावीस तीन हजार एक अकरा एकतीसशे एक बत्तीसशे एक अकरा तेहतीसशे एक अकरा तेहतीस अकरा तेहतीस अकरा
सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे डायरेक्ट तीन हजार बत्तीस बत्तीस तेहतीस बायकाय
तेहतीस अकरा धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी अशोकदाई धना आहे.
पंचवीसशे एकावन्न सव्वीसशे एक एकावन्न सव्वीस एकावन्न सव्वीस एकावन्न चला वीस रे चार हजार एक
सव्वीस एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
एक्केचाळीसशे
बेचाळीसशे एक पंचेचाळीसशे एक पाच हजार एक शंभर दोनशे पाच हजार दोनशे एक तीनशे एक तीनशे एक पाच हजार तीनशे एक पाच हजार तीनशे एक पाच हजार तीनशे एक
पाच हजार तीनशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी अशोकदाई धना आहे.
पंचवीसशे एक सव्वीसशे एक सत्तावीसशे एक अठ्ठावीसशे एक एकोणतीसशे एक तीन हजार एक अकरा एकतीसशे एक अकरा बत्तीसशे एक अकरा तेहतीसशे एक अकरा चौतीसशे एक अकरा अकरा पंचवीस एकावन्न एकावन्न पस्तीसशे पस्तीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी छत्तीसशे छत्तीस एकावन्न साठ सत्तर सत्तर छत्तीस अकरा सदतीस सदतीस एकावन्न साठ सत्तर अडतीसशे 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 इकडं अडतीस एकावन्न साठ एकोणचाळीसशे अकरा चार हजार एक अकरा चार हजार
एकतीसशे अकरा चौतीसशे
चार हजार अकरा धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोक धना आहे.
चला पंचेचाळीसशे पाच हजार एक पाच हजार एक शंभर दोनशे तीनशे चारशे पाचशे पाच हजार पाचशे पाच हजार पाचशे पाच हजार
पाच हजार पाचशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
पाच हजार पाचशे एक तीन हजार एक अकरा एकावन्न एकतीसशे एक अकरा बत्तीसशे एक अकरा तेहतीसशे एक अकरा चौतीसशे एक एकावन्न एकावन्न साठ पस्तीसशे पस्तीस पस्तीस एकावन्न छत्तीसशे एक छत्तीस सदतीसशे एक सदतीसशे एक सदतीस एकावन्न अडतीसशे एक एकावन्न अडतीस एकावन्न साठ एकोणचाळीसशे एक हा एकोणचाळीस अकरा एकोणचाळीस अकरा पंचवीस पंचवीस एकोण एकोणचाळीस पंचवीस एकोणचाळीस पंचवीस एकावन्न साठ साठ एकोणचाळीस साठ एकोणचाळीस साठ सत्तर एकोणचाळीस सत्तर
एकोणचाळीस सत्तर धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोक धना आहे.
चला पंधराशे एक बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे एकावन्न सव्वीसशे एकावन्न सत्तावीसशे अठ्ठावीसशे अकरा एकावन्न एकोणतीसशे अकरा तीन हजार एक अकरा एकतीसशे एक बत्तीसशे एक अकरा तेहतीसशे एक चौतीसशे एक पस्तीसशे एक पस्तीसशे एक पस्तीस पस्तीस छत्तीसशे एक छत्तीस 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 एकावन्न सदतीसशे एक सदतीसशे एक सदतीसशे.
एकावन्न. सदतीसशे एक मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
चला चला एकोणीसशे एक एकोणीस दोन हजार एक अकरा बावीसशे एक अकरा तेवीसशे एक तेवीस चोवीसशे एक अकरा पंचवीसशे एक पंचवीसशे एक एकावन्न एकावन्न साठ सव्वीसशे एक अकरा एकावन्न साठ सत्तावीसशे एक अकरा अठ्ठावीसशे एक अठ्ठावीसशे एक अकरा एकावन्न साठ एकोणतीसशे एक अकरा एकोणतीस अकरा
एकोणतीस अकरा धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
एक चौदाशे एक सोळाशे एक सोळाशे एक सोळाशे एक सोळाशे एक कोणचा आहे कोणला सोळा सोळाशे एक सोळाशे दोन हजार एक बावीसशे एक अकरा तेवीसशे पंचवीसशे एक सव्वीसशे एक सत्तावीसशे एक अकरा सत्तावीस अकरा सत्तावीस अकरा पंचवीस एकावन्न साठ अठ्ठावीस एक अठ्ठावीस एकावन्न एकोणतीस एक एकावन्न तीन हजार एक तीन हजार एक तीन हजार एक
सोळाशे एक शेपूचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. तीन हजार एक शेपूचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
सव्वीस एक सत्तावीस अठ्ठावीस एक अठ्ठावीस एक अठ्ठावीस एक अठ्ठावीस एक एकावन्न एकोणतीस एक एकोणतीस एक एकोणतीस एक एकोणतीस
एकोणतीसशे एक शेपूचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
पंचवीस एक सव्वीस एक सत्तावीस एक अठ्ठावीस एक अठ्ठावीस एक अठ्ठावीस अठ्ठावीस एकोणतीस एक एकोणतीस एक एकावन्न एकावन्न एकोणतीस एकावन्न एकोणतीस एकावन्न. चला
एकोणतीस एकावन्न शेपूचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
चला तीन हजार एक तीन हजार एक हा दोन हजार एक दोन हजार एक अकरा बावीस एक बावीस एक तेवीस एक अकरा अकरा एकावन्न साठ साठ तेवीस साठ तेवीस साठ हा तेवीस साठ तेवीस साठ
तेवीस साठ धान्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
सातशे एक एकवीसशे एक बावीसशे एक तेवीसशे एक चोवीसशे एक पंचवीसशे एक एकावन्न साठ सव्वीसशे एक अकरा सव्वीस अकरा सव्वीस अकरा सव्वीस अकरा
वीसशे तेवीसशे पंचवीसशे
सव्वीस अकरा धान्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
सव्वीस अकरा बळी
सव्वीस अकरा धान्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
एक हजार एक अकराशे बाराशे तेराशे चौदाशे पंधराशे सोळाशे सतराशे सतराशे सतरा एकावन्न साठ सत्तर अठराशे अठरा एकावन्न साठ एकोणीसशे अकरा एकोणीस अकरा एकोणीस
सोळाशे सत्तर अकरा साठ अकरा.
एकोणीस अकरा ध- कांदापातीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
अकरा एकावन्न साठ एकोणीसशे अकरा पंचवीस तीस चाळीस एकोणीस चाळीस एकोणीसशे
एकोणीस चाळीस कांदापातीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
एक अठराशे एक अठराशे एक चला अठराशे एक अठराशे एक अठराशे एक अठरा अठरा पंचवीस पंचवीस अठरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न एकावन्न एकोणीसशे एक एकोणीसशे एक एकोणीसशे
एकोणीसशे एक कांदापातीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
चला सहाशे एक अकरा सहाशे अकरा सहाशे अकरा चला सहाशे अकरा चालली ए खिल्लारी चाले किल्लारी सहाशे अकरा सहाशे अकरा
सहाशे अकरा चवळी भाजीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
अकरा एकवीसशे बावीसशे तेवीसशे पंचवीसशे सव्वीसशे तीन हजार एक अकरा एकावन्न एकतीसशे बत्तीसशे बत्तीसशे एक बत्तीस बत्तीस एकावन्न साठ तेहतीसशे तेहतीस एकावन्न चौतीसशे
तेहतीस चौतीस
पस्तीस
पस्तीसशे पस्तीसशे पस्तीस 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 एकावन्न पस्तीस एकावन्न पस्तीस एकावन्न साठ सत्तर छत्तीसशे छत्तीसशे छत्तीसशे.
एकावन्न. टाका ना. छत्तीसशे.
छत्तीसशे एक धान्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
गावठी धना आहे.
तेराशे एक, पंधराशे एक, सोळाशे एक, सतराशे एक, अठराशे, एकोणीसशे एक, दोन हजार एक, एकवीसशे एक, एकवीसशे एक, बावीसशे एक, तेवीसशे एक, तेवीसशे एक, अकरा चोवीसशे एक, अकरा पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, हा पंचवीस पंचवीस पंचवीस
पंचवीस पंचवीस धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
अकरा तीन हजार एक, अकरा एकतीसशे एक, एकतीसशे एक, अकरा अकरा एकावन्न बत्तीसशे एक, बत्तीस तेहतीसशे एक, तेहतीस चौतीसशे एक, अकरा चौतीस पस्तीसशे एक, पस्तीस एकावन्न छत्तीसशे एक, सदोतीसशे एक, अडतीसशे एक, एकोणचाळीसशे एक, एकोणचाळीस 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 एकावन्न साठ साठ एकोणचाळीस साठ
एकोणचाळीस साठ धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
सत्तर चार हजार एक, अकरा अकरा चार हजार अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी एक्केचाळीसशे अकरा एकावन्न साठ बेचाळीसशे बेचाळीस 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 कोकणे
साठ. ऐंशी. अकरा. साठ. अकरा.
बेचाळीस बेचाळीस धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोदाई धना आहे.
अकराशे एक, अकरा बाराशे अकरा पंचवीस पंचवीस एकावन्न साठ साठ एकवीसशे अकरा बावीसशे बावीस तेवीसशे तेवीस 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 एकावन्न चोवीसशे एक चोवीसशे एक चोवीस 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 एकावन्न चोवीस एकावन्न चोवीस एकावन्न
अकरा. अकरा. तेवीस. चोवीसशे करा. चोवीस. पंचवीस.
चोवीस एकावन्न मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
चला पंधराशे एक, पंधराशे एक, सोळाशे एक, सतराशे एक, अठराशे एक, दोन हजार एक, एकवीसशे एक, एकावन्न बावीसशे एक, बावीसशे एक, एकावन्न तेवीसशे एक, तेवीसशे एक, एकावन्न चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीस एकावन्न पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीसशे एक,
टाका पंधराशे. अकरा. एकावन्न. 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 अकरा.
पंचवीसशे एक मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
सव्वीसशे एक, तीन हजार एक, एकतीसशे एक, एकतीसशे एक, अकरा बत्तीसशे एक, अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी बत्तीस ऐंशी तेहतीसशे एक, अकरा अकरा एकावन्न साठ सत्तर सत्तर ऐंशी नव्वद चौतीसशे एक, चौतीस एकावन्न चौतीस एकावन्न चौतीस एकावन्न साठ सत्तर सत्तर चौतीस सत्तर
चौतीस सत्तर मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
चला पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, सव्वीसशे एक, सत्तावीसशे एक, अठ्ठावीसशे एक, अठ्ठावीसशे एक, अठ्ठावीसशे एक, अठ्ठावीसशे एक, अठ्ठावीस एक एकावन्न एकावन्न अठ्ठावीस एकावन्न अठ्ठावीस एकावन्न साठ एकोणतीस एक एकोणतीस एक अकरा एकावन्न एकावन्न साठ तीन हजार एक अकरा अकरा तीन हजार अकरा तीन हजार अकरा तीन हजार अकरा बळी.
तीन हजार अकरा मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher या यूट्यूब चॅनलवर आपण दररोज धना मेथी शेपूचे बाजारभाव जे लाईव्ह लिलाव होत असतात ते लिलाव आपण दाखवत असतो, लाईव्ह दाखवत असतो आपल्यासाठी. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा यूट्यूब चॅनल आहे. या चॅनल आपला शेतकऱ्यांचा चॅनल आहे. या चॅनलवर दररोज आपण धना मेथी शेपूचे जे लिलाव बाजारभाव आपण दाखवत असतो, आपल्या शेतकऱ्यांना घर बसल्या पाहण्यासाठी त्याचा उपयोग होतो. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपला हा जे व्हिडिओ आहेत हे बाकीच्या शेतकऱ्यांना शेअर करा, तसेच लाईक करायला विसरू नका. तसेच शेतकरी मित्रांनो, आज लिलाव काय झाले आपण ते पाहणार आहोत, त्याचा एक थोडक्यात आढावा घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज धन्याचा बाजारभाव हायेस्ट पाच हजार सहाशेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या खालोखाल मेथीचा बाजारभाव साधारण तीन हजार पाचशे ते तीन हजार आठशेच्या आसपास मेथीचा बाजारभाव हायेस्ट गेलेला आहे. त्याच्या खालोखाल शेपूचा बाजारभाव साधारण बावीसशे ते आठ सत्तावीसशे अठ्ठावीसशेपर्यंत शेपूचा बाजारभाव गेलेला आहे. आणि आज कांदापात पण आलेली आहे, तर कांदापातीचा बाजारभाव साधारण पंधराशे ते दोन हजारापर्यंत कांदापातीचा बाजारभाव गेलेला आहे. तर मित्रांनो, याप्रमाणे आज लिलाव झालेले आहेत. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ आपल्या आपल्यासाठी खूप उपयोगाचा आहे. म्हणून शेतकरी बंधूंनी आपला हा जो व्हिडिओ आपला जो चॅनल आहे LokBharari Yash Meher या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करते वेळेस शेजारी जे बेल घंटेचं बटन आहे ते प्रेस करायला विसरू नका, कारण ते केल्याने जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले हे व्हिडिओ प्रसारित होतात. तसेच हे जे काय आपले काय प्रतिक्रिया असतील तर आपण व्हिडिओच्या खालच्या बाजूस एक पिवळ्या पट्टीत आपला एक मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच्यावर आपल्या काही प्रतिक्रिया असतील किंवा आपण काय कॉल करून विचारू शकता, त्याची कॉल व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तर याप्रमाणे आज लिलाव झालेले आहेत. तर धन्यवाद.